Preview.
Mauda तालुक्यातील चिचोली येथे भाजपचे गाव चलो अभियानाअंतर्गत आमदार टेकचंद सावरकर यांनी मुक्कामी राहत केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती गावकऱ्यांना दिली. उपस्थित राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य, चांगोजी तिजारे, मौदा तालुका अध्यक्ष भाजपा, पुरुषोत्तम बावनकुळे, सरपंच चिचोली, विजय उकेटोने, उपसरपंच, प्रदीप ठोके, तंटामुक्त अध्यक्ष.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चार फरवरीपासून तर अकरा फरवरीपर्यंत हा गाव चलो अभियान सुरू आहे आणि या अभियानाअंतर्गत कामठी विधानसभा क्षेत्रातील एक छोटा गाव चिचोली हा माझ्याकडे दिलेला आहे. आणि आज मी जेव्हा या गावामध्ये आलो, या गावचे सरपंच पुरुषोत्तम बावनकुळेजी, उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मोठ्या जोशामध्ये माझ्या आणि माझ्या सर्व सहकार्याच्या स्वागत केलेलं आहे. आज आम्ही या गावामध्ये काही निधी मंजूर होता त्याच्या भूमिपूजनसुद्धा केलेलं आहे आणि या गावामध्ये गावकऱ्याच्या काही समस्या असतील तर त्याच्यावर सुद्धा आम्ही आता चर्चा करणार आहोत. त्यानंतर आम्ही आपली जे अनुसूचित जातीचा जो भाग आहे, ज्याला आपण दलित वस्ती म्हणत होतो, त्या भागात सुद्धा मी आता भेटी देणार आहे. त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या पण त्या ठिकाणी आम्ही चर्चा करून सोडवणार आहे. या गावातील प्रगतशील शेतकरी, या गावातील माजी सरपंच, या गावातील ज्येष्ठ नागरिक, या गावातील काही उद्योजक, देशामध्ये मिलिटरीमध्ये सेवा करणारे, या सर्व लोकांचं स्वागत आणि त्यांच्या घरापर्यंत मी जाणार आहे. बौद्ध विहाराला भेट दिली आहे, गावातील हनुमान मंदिराला भेट दिली आहे आणि या गावामध्ये आज मुक्काम करून या गावातील ज्या काही समस्या आहेत, या गावातील खऱ्या अर्थानं आमच्या जो ही योजना आहे, गावात जाणे, गावाच्या लोकांशी संपर्क करणे, या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांनी ज्या ज्या योजना मोदी साहेबांनी एकच आपल्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे की अंत्योदय, अंत्योदय म्हणजे शेवटचा माणूस जो दरिद्र नारायण आहे, ज्याच्याकडे खाण्यासाठी नाही, अन्न नाही, ज्याच्याकडे राहण्यासाठी निवारा नाही, ज्याच्याकडे कपड्याची व्यवस्था नाही, अशा सर्व लोकांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आदेश आहेत की तुम्ही घराघरापर्यंत जा, गावागावापर्यंत जा, मोहल्ल्या मोहल्ल्यापर्यंत जा आणि ज्या व्यक्तीला आपली गरज आहे त्या व्यक्तीला मदत करा. या देशाच्या प्रधानमंत्रींनी मंत्र्यांनी संपूर्ण देशातील लोकांसाठी एक योजना काढली आरोग्याची, आपला भा आयुष्यमान भारत, हे लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे. या राज्याची जे सरकार आहेत, आमचे देवेंद्रजी आहेत फडणवीस, त्यांनी ज्या ज्या योजना आणल्या आहेत वित्तमंत्री म्हणून, त्या त्या योजना आम्हाला घरोघरी न्यायच्या आहेत. शेतकऱ्यांना मदत करायची आहे, शेतकऱ्यांना पीक विमा योजना सांगायची आहे, शेतकऱ्यांनी त्यांच्या उत्पादन खर्च कसा कमी होईल आणि उत्पादन कसा वाढेल या संदर्भात सुद्धा आमची आज चर्चा करणे आवश्यक आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.